नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुण्यातून स्वागत आहे. दोन हजार पंचवीसची नवरात्र सुरू होते आणि नवरात्रीच्या पहिलाच कलर आहे व्हाईट. व्हाईट म्हणजे असा शांत एक. आपण इथून पुढे नऊ दिवस फक्त नवरात्रीसाठी जे लागतात नऊ कलर स्पेशली ते आपण रोज दाखवणार आहेत. आज आहे व्हाईट कलर. आपण व्हाईटची व्हरायटी एक लिमिटेड दाखवतो. तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप जास्त व्हरायटी बघायला भेटणार आहे. ज्यांना ज्यांना व्हाईट घ्यायच्या कमी रेंजपासून ते भारी रेंजपर्यंत त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा. एक तुम्हाला पॅटर्न दाखवतोय फक्त, हे जे की मला आवडले ते त्याला दाखव. हे सगळे पॅटर्न्स खूप छान आहेत बघा. हे यात पैठणी आहे, कशिदा आहे, इरकल आहे, टसर आहे, अशी वेगवेगळी तुम्हाला व्हरायटी बघू बघायला भेटणार आहे. खूप सुंदर आहे. आता या ह्या साड्याची प्राइस तुम्हाला आठशे नऊशे पासून ते दहा एक हजारापर्यंत वेगवेगळी व्हरायटी आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला. त्यासाठी तुम्ही शॉपला या, व्हिजिट करा, कारण नवीन कलेक्शन नवीन व्हरायटी खूप छान आलेली आहे. आता ही साडी आहे बघा, हो का, ही साडी म्हणजे ट्रेंड आहे, या साडीचा खूप जास्त ट्रेंड आहे. ही अशी ब्लाऊज पीस अशी ही साडी. आता ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त आठशे पंच्याहत्तर वगैरे ह्या रेंजमध्ये बसते. म्हणजे छान आहे, सध्या एकदम ट्रेंडिंग पण आहे ही साडी. हा ब्लाऊज पीस वर्कवाला आणि हे हे खूप सुंदर आहे साडी आणि मेन म्हणजे क्वालिटी छान. आता ही साडी बघा, ही ही पण एक कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. रॉ मँगो सिल्क, हे पण एक नवीन मटेरियल आलंय रॉ मँगो. हे बघा, हे साडीचं कॉम्बिनेशन काय सुंदर आहे बघा. हे बनारसी प्युअर चिनॉन सिल्क, हे बघा काय सुंदर व्हरायटी आहे, एकदम लाईट वेट, एकदम छान आणि मस्त. आणि ज्यांना हे बघा, ही एक इरकल मध्ये कशिदा, हे पूर्ण कशिदाकारी वर्क आहे या साडीला. हे बघा काय सुंदर आहे, पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण भरलेली येईल. आणि हे एक प्युअर चाफा सिल्क, प्युअर चाफा पूर्ण असं वर्क येतं ह्या पण साडीला. एकदम लाईट वेट साडी असते ही पण, आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे या साडीची. यात तुम्हाला अशी वेगवेगळी व्हरायटी खूप छान छान आणि मस्त आहे. प्रत्यक्षात शॉपला या, ज्यांना व्हाईट कलर घ्यायचाच आहे त्यांच्यासाठी एक कलेक्शन आहे. हे बघा, आणि इथून पुढे आपण नऊ दिवस फक्त जे स्पेशली कलर्स आहेत तेच आपण दाखवणार आहोत रोज असे. बघा हे मस्त आहे बघा, बैलगाडी वगैरे असं छान चित्र आहे ते, म्हणजे थोडं युनिक डिझाईन आहे. फास्ट या, नवीन स्टॉक आलेला आहे व्हाईट मध्ये, स्पेशली व्हाईटच. त्याच्यानंतर कुठला दुसरा कलर असेल तो उद्या होईल. नऊ दिवस आपण सगळे कलर्स दाखवणार आहोत. व्हिडिओ सगळ्यांच्या जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ आज इथून पुढे नऊ दिवस आपण मस्त दाखवणार आहेत, मस्त असे ऑरेंज सगळेच कलर्स. त्यासाठी फॉलो करून ठेवा आवर्जून. आणि ह्या खरेदी करण्यासाठी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला शंभर टक्के व्हिजिट करायची आहे, कारण नवीन स्टॉक व्हाईटमध्ये तुमच्यासाठी आपण स्पेशली बनवून घेतलेला आहे, अवेलेबल केलेला आहे. त्यासाठी शंभर टक्के शॉपला यायचं आहे, सगळ्यांनी यायचं आहे. सगळे कलर्स अवेलेबल आहेत, फक्त इथून पुढे नऊ दिवस मी वेगवेगळे कलर्स दाखवणार आहे.